मकर राशि पन्नास वर्षांनी दुर्मिळ योग निर्माण होत आहे. पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा ठरणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशि पन्नास वर्षानंतर पितृपक्षात शुक्राचे गोचर, मकर राशी काय घडणार? पितृपक्षात तुमच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशीसाठी जीवन बदल जीवन बदलणारा पन्नास वर्षानंतरचा योग. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष आणि विशेषतः पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तब्बल पन्नास वर्षांनी असा दुर्मिळ योग निर्माण होत आहे, ज्यामध्ये शुक्राचे अनुकूल गोचर आणि चतुर्ग्रह योग एकत्र येऊन तुमच्या आयुष्यात नवे पर्व सुरू करणार आहे. हा योग फक्त तात्पुरता ग्रह बदल नाही, तर तुमच्या विचारसरणीत, नात्यांमध्ये, आर्थिक स्थितीत आणि आत्मिक उन्नतीत खोलवर परिणाम करणारा संयोग आहे. शुक्राच्या कृपेने सुख, प्रेम, वैभव आणि कलात्मकतेच्या क्षेत्रात संधी मिळणार आहे. तर चतुर्ग योगामुळे जीवनाच्या अनेक अंगावर एकाच वेळी प्रभाव जाणवेल. त्यातही पितृपक्षामुळे जीवनाचे आशीर्वाद मिळून तुम्हाला नवे मार्ग खुले होतील. ज्या गोष्टी वर्षानुवर्ष थांबल्या होत्या त्या अचानक वेगाने घडण्यास सुरुवात होईल. जुन्या अडथळ्यांवर मात करत तुम्हाला आत्मविश्वास, धैर्य आणि नवी दिशा मिळेल. परंतु हा काळ फक्त सुखासाठी नाही, त्यासोबतच काही अवघड नाही. मनाची चंचलता, नात्यातील गैरसमज, आर्थिक खर्च वाढणे किंवा भावनिक उतार चढाव यामुळे काही वेळा अस्वस्थता जाणवेल. पण योग्य मार्गदर्शन, संयम आणि आध्यात्मिक जाणीव यांच्या साहाय्याने तुम्ही हे सगळे अडथळे सहज पार करू शकता. या लेखामध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की हा योग तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडवणार आहे, कोणत्या संधी तुम्हाला लाभदायी ठरतील, कोणत्या अडचणींवर मात कशी करावी आणि पूर्वजांनी आशीर्वाद मिळवून जीवनातील समृद्धी कशी साध्य करावी. तुम्ही ज्या टप्प्यावर आहात तो टप्पा आयुष्याला नवी दिशा ठ देणारा ठरणार आहे. त्यामुळे सजग राहून या काळाचा योग्य उपयोग करणे गरजेचे आहे. या योगाची जाणीव का महत्त्वाची? शुक्र हे सुख, वैभव, प्रेम, सौंदर्य, नाते आणि आनंद यांचे प्रतीक आहे. चतुर्ग्रह योग म्हणजे चार ग्रह एकाच विशिष्ट संयोगात येणे. यामुळे जीवनाच्या विविध क्षेत्रांवर एकाच वेळी प्रभाव पडतो. पितृपक्ष हे पूर्वजांच्या आशीर्वादाचा काळ असतो. त्यामुळे हा योग आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही पातळ्यांवर खोलवर बदल घडवत असतो. मकर राशीच्या व्यक्तींना हा काळ विशेषतः आत्मपरीक्षण आणि आर्थिक स्थितीत बदल, नाती सुधारण्याची संधी, व्यवसायातील वाढ आणि मानसिक धैर्या स्थैर्यासाठी अनुकूल ठरणार आहे. जीवनातील सकारात्मक घडामोडी. मकर राशीसाठी सुवर्णसंधी. पन्नास वर्षानंतर निर्माण होणारा शुक्राचा गोचर आणि चतुर्ग्रह योग हा केवळ ग्रहस्थिती नाही, तर तुमच्या जीवनातील अनेक अडथळे दूर करून नवे मार्ग खुले करणारा आहे. एक परिवर्तन कार्यकाळ आहे. ह्या युगामुळे योगामुळे तुमच्या आयुष्यात पुढील सकारात्मक घडामोडी मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळणार आहेत. एक, आर्थिक समृद्धी आणि स्थैर्य. अचानक लाभ मिळण्याची शक्यता मोठी आहे. जुनी गुंतवणूक, शेअर्स किंवा मालमत्तेतून फायदा होऊ शकतो. काहींना नवे व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. पितृपक्षामुळे पूर्वजांकडून मिळणारा लाभही शक्य आहे. नातेवाईकांमधील संपत्ती वाटप स्पष्ट होईल किंवा त्यातून फायदा मिळेल. अनेक वर्षांपासून असलेला आर्थिक तणाव कमी होईल. योग्य नियोजन आणि कर्ज फेडणे शक्य होईल. पैशांचे व्यवस्थापन करण्याची जाणीव निर्माण होईल. खर्चावर नियंत्रण ठेवून बचत करण्याची प्रेरणा मिळेल. दोन. नातेसंबंधांमध्ये संवर्धन आणि प्रेमाचा प्रभाव प्रवाह. घरातील भांडणे, मतभेद किंवा दुरावा यातून या संवादातून तोडगा निघेल. मोठ्या वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन मिळून कुटुंब एकत्र येईल. वैवाहिक किंवा प्रेम संबंधामध्ये नवी ऊब जाणवेल. मतभेद दूर होऊन विश्वास वाढेल. मित्र आणि सहकाऱ्यांमध्ये तुमची प्रतिमा सकारात्मक बनेल. लोक तुमच्या कामाचा आदर करतील. तीन. आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य. दीर्घकाळात असलेली असुरक्षितता दूर होईल. आत्मसन्मान वाढेल आणि तुमचे व्यक्तिमत्व चमकेल. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना मन स्पष्ट राहील. गोंधळ न होता योग्य दिशा निवडण्याची ताकद मिळेल. मानसिक अस्वस्थता आणि चिंता दूर होईल. ध्यान, योग आणि सकारात्मक विचार यामुळे मन अधिक शांत होईल. चार. आध्यात्मिक उन्नती आणि अंतर्मनाची शुद्धी. पितृपक्षात त्यांच्या स्मरणाने जीवनातील अडथळे कमी होतील. त्यांची ऊर्जा आणि मार्गदर्शनामुळे नवे दरवाजे नवे दरवाजे उघडतील. पूजा, दान आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक बनेल. हे स्वतःच्या भावना आणि विचार समजून घेण्याची तयारी निर्माण होईल. यामुळे नकारात्मक विचार दूर होतील. पाच. करिअर आणि व्यवसायात नवे मार्ग. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य आणि ऊर्जा वाढणे. नियमित दिनचर्या आणि मानसिक समाधानामुळे शरीर अधिक निरोगी राहील. मानसिक स्थिरतेमुळे थकवा आणि निरुत्साह कमी होईल. ऊर्जा योग्य दिशेने वापरल्याने या दिशेने वापरल्याने कामात चांगले परिणाम मिळतील. सात. शिक्षण आणि ज्ञान वाढ. प्रशिक्षण किंवा अभ्यासक्रमात भाग घेण्याची प्रेरणा मिळेल. त्यातून भविष्यासाठी नवी दिशा मिळेल. आध्यात्मिक ग्रंथ वाचणे, ज्ञान साध ध्यान साधना करणे किंवा मार्गदर्शकांचे मार्गदर्शन घेणे यामुळे ज्ञान वृद्धिंगत होईल. या काळात मकर राशीच्या जे व्यक्तींना ज्या संधी मिळणार आहेत त्या फक्त बाह्य सुखापुरत्या नाहीत, तर अंतर्मनातील समृद्धी, आत्मविश्वास आणि नाती मजबूत करण्यासाठी देखील उपयोगी ठरणार आहे. योग्य पण आयोजन, संयम आणि श्रद्धेने या संधीचा उपयोग केल्यास जीवनात नवा अध्याय सुरू होईल. हा योग तुमच्या आयुष्यात स्थैर्य आणि आनंद आणि आध्यात्मिक समाधान घेऊन येत आहे. फक्त सजग राहून त्याचा लाभ घ्या. संभाव्य आव्हाने आणि त्यावर मात करण्याचे उपाय. एक. अहंकारामुळे निर्माण होणारे संघर्ष. शुक्र अनुकूल असला तरी स्वतःच्या मतावर ठाम राहण्याने काही वेळा वाद निर्माण होऊ शकतो. खर्च वाढण्याची शक्यता. संपत्ती वाढल्यावर अनावश्यक खर्च वाढू शकतो. आर्थिक नियोजन आणि बचतीकडे लक्ष द्या. नाती जपण्याची आवश्यकता. भावनिक उतार चढाव चढावामुळे नाती ताणली जाऊ शकतात. प्रेमाने आणि समजूतदारपणे वागल्यास हे टाळता येईल. विशेष उपाय आणि मार्गदर्शन. एक.
पूर्वजांचे स्मरण करा. पितृपक्षात दररोज त्यांच्या नावाने दीप लावा आणि तिळाचे तेल दान करा. दोन. शुक्रव्रत. शुक्रवारच्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून पूजा करा आणि अन्नदान करा. तीन. ध्यान आणि योग. दररोज सकाळी पंधरा मिनिटे ध्यान करून मन स्थिर करा. चार. आर्थिक नियोजन. खर्च आणि बचतीसाठी डायरी ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. पाच. नात्यांमध्ये संवाद. मनातील भावना मोकळेपणाने सांगा आणि ऐकून घेण्याची तयारी ठेवा. हा काळ किती दिवस प्रभावी राहील? शुक्राचे गोचर आणि चतुर्ग योग एकत्र येणे ही खूपच दुर्मिळ आणि प्रभावशाली घटना आहे. याचा परिणाम काही दिवसांचा किंवा आठवड्यांचा न राहता दीर्घकालीन असतो. मकर राशीसाठी हा काळ जीवनातील महत्त्वाचे टप्पे घडवून आणणारा ठरेल. खाली आपण याचा कालावधी आणि त्याचे टप्पे सविस्तर पाहूया. प्रारंभ. योगाची ऊर्जा कधी जाणवायला सुरुवात होईल? या विचाराचा प्रभाव पितृपक्ष सुरू होण्याच्या आधीच जाणवायला लागतो. त्यावेळी मनात असलेले तणाव कमी होण्याची प्रक्रिया सुरू होते. शुक्राचा अनुकूल प्रभाव आणि चतुर्ग्रह योगाच्या संयोगामुळे काही महत्त्वाचे निर्णय घेतल्याचे परिणाम त्या दिवसापासून दिसून येतील. प्रारंभिक सात ते दहा दिवस हा तयारीचा काळ असतो. मानसिक स्थिती स्थिर करणे, आर्थिक नियोजन करणे, नातेसंबंधात संवाद वाढवणे यासाठी हा काळ उपयोगी. प्रभावाचा मुख्य कालावधी तीस ते साठ दिवस. योगाची ऊर्जा पुढील एक ते दोन महिने तीव्रतेने जाणवते. या काळात संधी, लाभ आणि अडथळे यांचा समतोल साधत पुढे जायला सुरुवात होते. आर्थिक निर्णय, करिअरचे टप्पे, नवे संपर्क आणि आध्यात्मिक साधना यामध्ये जलद प्रगती होते. काहींना काही जणांना या काळात नोकरी बदलण्याचे, नवीन प्रकल्प सुरू करण्याची किंवा नवे शिक्षण घेण्याची संधी मिळते. दीर्घकालीन परिणाम सहा महिने ते एक वर्ष. एकदा या काळात घेतलेले निर्णय जीवनाचा मार्ग कायमचा बदलून टाकतात. त्यामुळे त्याचा प्रभाव पुढील सहा महिने ते एक वर्ष टिकतो. आध्यात्मिक साधना सुरू केली तर त्याचा परिणाम दीर्घकाळ जाणवतो. मन अधिक स्थिर राहते आणि नवी सकारात्मक सवय निर्माण होते. आर्थिक लाभ किंवा संपत्तीत वाढ झाली तर त्याचे नियोजन योग्य पद्धतीने केले तर भविष्यात स्थिरता आणि समृद्धी मिळते. चक्रात्मक परिणाम. प्रत्येक वर्षी स्मरण आणि नवीन नवीनीकरण. पुढील वर्षी त्याच काळात तुम्हाला यो या योगाची ऊर्जा पुन्हा जाणवू शकते. पूर्वी सुरू केलेल्या गोष्टींना पुढे नेण्याची प्रेरणा मिळते. दररोज पितृपक्षाच्या काळात पूर्वजांचे स्मरण करून योगाची ऊर्जा पुन्हा जागृत करणे शक्य आहे. त्यामुळे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम टिकवता येतो. वेळेचे नियोजन कसे करावे? पहिले सात ते दहा दिवसात मानसिक तयारी आणि नियोजन करा. पुढील तीस ते साठ दिवसात मानसिक तयारी आणि करिअरमध्ये आवश्यक बदल अंमलात आणा. पुढील सहा महिन्यात घेतलेले निर्णय स्थिर करण्यासाठी नियमित अभ्यास, साधना आणि संवाद राखा. दररोज पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करून नवीन संकल्प करा. हा काळ तात्पुरता नाही, तो तुमच्या आयुष्याचा एक नवा टप्पा सुरू करणारा, दीर्घकालीन प्रभाव निर्माण करणारा आहे.
सुरुवातीचे काही आठवडे संधी आणि तयारीसाठी महत्त्वाचे असतील, तर पुढील महिन्यात त्या संधीचा लाभ घेऊन जीवन समृद्ध करण्याचा मार्ग खुले होईल. योग्य नियोजन, संयम आणि श्रद्धेने हा काळ आयुष्यभर लाभदायी ठरू शकतो. जीवन बदलणारा हा योग तुमच्यासाठी का खास आहे? पन्नास वर्षानंतर निर्माण होणारा शुक्राचा गोचर आणि चतुर्योग हा मकर राशीच्या आयुष्यात एक ऐतिहासिक आणि परिवर्तनकारी टप्पा आहे. हा योग फक्त ग्रहांचे संयोग नाही, तर पूर्वजांचे आशीर्वाद, शुक्राची कृपा आणि तुमच्या मनातील सकारात्मक ऊर्जा यांचा संगम आहे. आर्थिक स्थैर्य, नात्यांमध्ये संवाद, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक समाधान यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येत आहे. या योगामुळे तुम्हाला दीर्घकाळ थांबण्याची शक्ती पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ, नवीन व्यवसाय, नोकरीत प्रगती आणि नातेसंबंधामध्ये सुधारणा यासोबतच मानसिक शांती आणि आत्मविश्वासही वाढेल. पूर्वजांचे मार्गदर्शन मिळाल्याने जीवनातील गोंधळ कमी होईल आणि योग्य दिशा निवडण्याची ताकद निर्माण होईल. परंतु हा काळ फक्त बाह्य यशासाठी नाही, तर तो तुमच्या अंतर्मनाचा विचार करण्यासाठी, स्वतःची किंमत जाणून घेण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्याची तयारी करण्यासाठी आहे. संयम, प्रार्थना आणि सकारात्मक विचार यामुळे तुम्हाला या योगाचा अधिक लाभ मिळेल. अनावश्यक खर्च, अहंकार किंवा तणाव यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शेवटचा संदेश, तयारी करा, संधी ओळखा आणि जीवन नव्याने घडवा. मकर राशीच्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा काळ एक नवा मार्ग उघडणार आहे. तुम्ही जिथे आहात तिथून पुढे जाण्यासाठी हा योग तुमच्या पाठीशी उभा आहे. ज्या गोष्टीवर तुम्ही वर्षानुवर्ष विचार करत होता त्या प्रत्यक्षात आणण्याची हीच वेळ आहे. पैशाचे नियोजन करा, नाती जपा, मन शांत ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. पूर्वजांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद स्वीकारा. शुक्राच्या अनुकूलतेने जीवनात आनंद आणि समृद्धी येईल, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःला सज्ज करणे गरजेचे आहे. संयम, शिस्त आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास तुम्ही कोणतेही संकट पार करू शकता आणि यशाचा नवा अध्याय सुरू करू शकता. हा काळ एक संधी आहे, फक्त त्याचा स्वीकार करा, योग्य निर्णय घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे चला. जीवन बदलण्याची वेळ आली आली आहे आणि त्या परिवर्तनाचा केंद्रबिंदू तुम्हीच आहात. मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.